नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. सकल मराठा समाज एक मराठा लाख मराठा मावळ तालुक्यात श्री मनोज जरांगे पाटील व सर्व आंदोलनातील सहभागी आंदोलन कार्यकर्त्यांच्या स्वागतासाठी तसेच त्यांना कुठल्याही प्रकारचं अन्न पाणी कमी पडू नये यासाठी शिवराज हॉटेलचे मालक अतुल वाईकर यांनी मराठा बांधवांसाठी तीन हजार जेवणाचे पॅकेट दिले. तसेच जांभूळफाटा या ठिकाणी मराठा आरक्षणात सहभागी होणाऱ्या बांधवांसाठी फळे, पाणी, बिस्किट उपलब्ध करून देण्यात आले. अतुल वाईकर हे नेहमी सामाजिक बांधिलकी जपत समाजासाठी नेहमी सहकार्याने कार्य करत असतात. यावेळेस वडगाव व परिसरातील जनतेने मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता.
नमस्कार. आज जरांगे साहेब गेले पाच दिवस झाले यांची यात्रा निघाली आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज त्यांच्या रॅली पदयात्री मराठ्यांसाठी ते आज जेवणाची व्यवस्था, नाश्ता, तसंच पाणी बॉटल याची व्यवस्था केलेली आहे. इथून पुढे आम्ही संध्याकाळी सातच्या नंतर सभेला जाणार आहोत. तसेच आपणही सर्व मावळ तालुका, पुणे जिल्ह्यात सर्व लोकांनी तुम्ही सात ते आठ वाजेपर्यंत सभेला पोहोचावे.
आमच्या पाहुणे अतुल शेठ वायकर यांनी जे आता आणि आमच्या ब्राह्मण ब्राह्मणवाडीचे पूर्ण गावातले लहान थोर व्यक्तींनी जे आज आरक्षणाला चाललेल्या लोकांना जी सोय केलेली आहे, तर आपले उभे दिसणारे जरांगे पाटील आमचे पाहुणे यांनी त्यांना उपस्थिती केलेली आहे.
आज एक मराठा लाख मराठा, आज मराठा आंदोलन मराठ्यांसाठी लढा हा एक जरांगे पाटील यांनी सुरू केलेला असून हा खूपच कौतुकास्पद आहे आणि आम्ही मराठा आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि खरंच मराठ्यांना खूप गरज आहे. आज तळागाळातला मराठा हा शिक्षणापासून वंचित आहे. त्यांना नव्वद टक्के मार्क मिळून सुद्धा त्यांना लाखो रुपये फी भरायला लागते. ही लाखो रुपये फी या मराठ्यांनी आणायची कुठून? जमिनी विकायच्या, जागा विकायच्या, भिकारी व्हायचं तरी यांना आरक्षण नाही. नोकरीमध्ये गेलं तर प्राधान्य सगळ्या सगळ्या जातींना, मराठ्यांचं प्राधान्य कुठे? मराठ्यांच्या जागा त्यांनी हिसकून घेतलेल्या आहे. आज मराठा तरुण बेकारी आत्महत्या करतोय आणि आज आत्महत्या करून मराठा तर तरुणांवरती त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होतं ते, तर त्यांनी करायचं काय?
आपलं आरक्षण घ्यायचं आहे मराठ्यासाठी बरं का, आपलं आरक्षण घ्यायचं आहे मराठ्यासाठी, लहान मुलांसाठी. आपले मुलं आतापर्यंत त्यांना कितीही मार्क पडले किंवा किती टक्केवारी पडली तर त्यांना पुढे कोणी नोकरी लावत नाही. आपले टक्के जास्त असले तरी आपले कोणी लावत नाही. त्यांना आरक्षण भेटलं, त्यांना कमी टक्केवारी असले तरी त्यांची मुलं लागतात. आपले नव्याण्णव टक्के मराठ्यांना असले, कुणाला सत्तर टक्के असले तरी आपली मुलं कुठे लागत नाही, त्यांना लावतात. आपल्या मराठा आरक्षण घ्यायचं आहे आणि गेल्याशिवाय राहणार नाही. एक मराठा लाख मराठा.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.